अज्ञात कारणाने दोन निष्पाप मुलांसह आईने विहिरीत उडी घेत जीवन संपवल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना सांगोल्याच्या हबीचेवाडी येथे रात्री घडली. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चित्रा हणमंत शिंदे वय सत्तावीस, स्वराज हणमंत शिंदे वय साडेतीन वर्षे, हिंदवी हणमंत शिंदे वय दीड महिना अशी मृतांची नावे आहेत. रात्री चित्रा शिंदे अचानक घरातून दोन्ही मुलांसह निघून गेली. तिचा व मुलांचा काहीही शोध लागत नसल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. अखेर मध्यरात्री पावणे बाराच्या सुमारास शेजारील किसन खरात यांच्या विहिरीत तिघांचे मृतदेह आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच सांगोला पोलीस घटनास्थळी दाखल झाले. चित्रा शिंदेने हा टोकाचा निर्णय का घेतला याचा तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे हबिसेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. एका आईने आपल्या दोन निष्पाप लेकरांसह आपले जीवन संपवल्याने सगळेच हळहळ व्यक्त करत आहेत.